लाडक्या बहीण योजनेचा लाभ घेणाऱ्या पुरुषांवर पुढील 15 दिवसात कारवाई करण्याच्या हालचाली सुरू आहेत. महिला आणि बालकल्याण खात्याकडून केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान खात्यानं पाठवलेला 26 लाख लोकांचा डेटा व्हेरीफाय करण्याच्या कामाला आता सुरुवात झाली. 26 लाख लोकांच्या खात्यांच्या माहितीमध्ये काही महिलांची खाती नसल्यामुळं कुटुंबातील पुरुषांच्या बँक खात्याची माहिती जोडण्यात आल्याची बाब समोर आली आहे. अशा महिलांचा लाडक्या बहिणीचा लाभ सुरूच राहणार, मात्र ज्या बोगस खात्यांची माहिती समोर येईल त्यांच्याकडून 11 महिन्यांचे पूर्ण पैसे वसूल करण्यात येणार, तसंच गुन्हा देखील दाखल करण्यात येणार आहे. या संदर्भातले अधिकचे तपशील आपले प्रतिनिधी नंदकिशोर गावडे यांच्याकडून घेऊया. नंदकिशोर.
नक्कीच विक्रम, जर पाहायला गेलं तर जवळपास 11 महिने होऊन गेलेले ladki bahin जी योजना आहे ती योजना 11 महिने घेत असलेल्या बोगस जे पुरुष आहेत ती अकाउंट व्हेरीफाय करण्यात आलेले आहेत. त्या पुरुषांवरती आता कारवाई होण्याचे जे संकेत आहेत ते मिळत असलेले आपल्याला पाहायला मिळतात. एकंदरीत जर पाहायला गेलं तर संपूर्ण जी प्रोसेस आहे ती सध्या सुरू असलेली आपल्याला पाहायला मिळते. 15 दिवसात जी कारवाई ती केली जात असल्याची जी माहिती आहे ती सूत्रांकडून आपल्याला मिळालेली आपल्याला पाहायला मिळते. जवळपास 26 लाख लोकांचा डेटा व्हेरीफाय करण्याचे जे काम आहे ते सध्या घेण्यात आलेलं आहे. 15 दिवसांचा अवधी देण्यात आलेला आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर केंद्रीय माहिती आणि तंत्रज्ञान खात्यांनी जवळपास हा संपूर्ण डेटा पाठवलेला होता आणि हा जो डेटा आहे तो सध्या व्हेरीफाय केलेला आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे एकंदरीत जर पाहायला गेलं तर 11 महिन्यात म्हणजे 26 लाख डेटा लोकांचा जो डेटा आलेला आहे त्यामध्ये विक्रांत अशी माहिती आहे की जी महिला आहेत पण महिलांचा काही ठिकाणी ग्रामीण भागात जर पाहायला गेलं तर महिलांचं बँक खातं नसतं, त्यामुळे आपले मिस्टर किंवा इतर बँक खात्यांना ते जोडण्यात येतं. अशा जे काही केसेस आहेत त्या वगळता इतर जे काही पुरुष आहेत त्या पुरुषांवरती जी कारवाई ती केली जात असलेली आपल्याला पाहायला मिळणार आहेत आणि 11 महिन्याचे जे पूर्ण जे पैसे आहेत ते वसूल करणार. जवळपास जर पाहायला गेलं तर 11 महिन्यांचे जवळपास 16,500 रुपये होतात आणि हे संपूर्ण जे सरकारमार्फत दिलेले पैसे आहेत ते रिटर्न सरकार तिजोरीत जमा करण्याची सुद्धा ज्या हालचाल आहेत त्या सध्या सुरू असलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नाही खरं नंदकिशोर, त्यामुळे आता नेमकी कशा प्रकारे कारवाई केली जाते, कारवाई किती वेगाने केली जाते हे सगळं पाहावं लागेल.
विक्रांत.
तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.